खास काम आहे समजा, त्यामुळे live चालू केली आहे. <laughs> या live ला या समजून या सांगायचं मी कुठं आहे, काय आहे. आणि उद्याचा काहीतरी एक प्लॅन आहे. समजांचे कमेंट येते मला लई जास्त की उद्या त्या ठिकाणात तुम्ही गेलं पाहिजे, त्या ठिकाणात तुम्ही गेलं पाहिजे. तर कुठल्या ठिकाणी गेलं पाहिजे हे पण सांगायचं आहे. आणि एक नवीन काहीतरी गोष्ट आहे समजासाठी, ती पण सांगायची आहे. हाय हाय समजायला. दादा तुम्ही कुठे आहात? भाऊ आता मी सध्याला गोरेगावमध्ये, गोरेगाव. हाय समजायला, हाय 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 समजायला, हाय. मोबाईल ठेवायला नाही रे इथं का मला काय. हाय भाऊ समजायला, हाय. पालघरला, पालघरला नाही भाऊ, पालघरला नाही इथं. 20% बॅटरी. या हर हर महादेव भाऊ.
मस्त
पंढरपूर कुठे आहे? पालघरमध्ये, मुंबई, सॉरी पालघरच म्हणतो या, गोरेगावमध्ये, गोरेगावमध्ये, गोरेगावमध्ये. जेवण झालं का? जेवण नाही झालं. व्हिडिओ नाही आले, माफ करा मनापासून व्हिडिओ नाही आला, कारण की मी आज दिवसभर शांत होतो. मी आज कुठं राईडला नाही गेलो, निवांत होतो मी आज, राईडला नाही गेलो कुठं, त्यामुळंच बाकी काय नाही. गणेश भावा जेवलास का? मी जेवण नाही केलं, कारण की तब्येत वाढते त्यामुळे जेवण नाही केलं मी. हा काय ते तुम्हाला सर्वांना ना मला दाखवायचं आहे काहीतरी. थांबा, दाखवायचं आहे काहीतरी समजायला. कसं सांगतो, आज एका कंपनीमध्ये गेलो होतो. ते आपला कसा पांढरा टी-शर्ट असतो का नाही, हे पांढरा टी-शर्ट असतो बरोबर का? तर ह्या शर्ट वगैरे आहे ना, आपला पूर्ण ब्रँड म्हणजे ब्रँडची समजे नावं आपल्याला टाकायची. आपला ब्रँड म्हणजे काय सांगतो, आपला ब्रँड MH45 rider म्हणून आपल्याला महाराष्ट्रामध्ये समजे ओळखते का नाही. तर मी काय म्हणलं ना, ती नाव टाकावं आणि पाठीमागं समजे आयडिया टाकावं आणि मराठीमानुस म्हणून टाकावं. कशी आयडिया कशी वाटते तुम्हाला आयडिया शर्टावर? ठाण्याला येतो या 4-5 दिवसामध्ये ठाण्यामध्ये येतो या. भाऊ बरोबर या पुण्यात येतोय काय? पुण्याचं नाही नियोजन अजून काय. राजसाहेबांचा फुल व्हिडिओ टाकायचा आहे हा उद्या किंवा परवा दिवशी, परवा दिवशी येईल व्हिडिओ, परवा दिवशी व्हिडिओ येईल, सकाळ संध्याकाळच्या वेळेस येईल, कारण की अजून एक व्हिडिओ राहिला ना एडिटिंग करायचा, त्यामुळं.
भाऊ, तुझा व्हिडिओ खूप आवडतात, धन्यवाद.
काय
तू खरं वाटत नाही 3 री
हो ना बाबा.
पर्यंत शिकला.
ओपन काहीच
हो भाऊ, मी तिसरी शिकलोय फक्त, जास्त नाही शिकलो मी.
काहीच नाही. एक
सायकल लावला तुम्हाला सायकल कुठे बघायची का? तुम्हाला सायकल दाखवू कुठे लावली ती. तेव्हा तिथं खाली सायकल बघितली तेव्हा ते सायकल आहे खाली. आणि मी ना अशा एका म्हणजे गल्लीमध्ये मी तर नाही म्हणू शकत नाही, आणि एका ठिकाण आहे आपल्या मित्रापाशी थांबलेलो या.
नाही रे, तेव्हा मला आठवते की दत्त इंजन होतं.
एका मित्रापाशी थांबलो, एका मित्रापाशी, एक मित्र आहे आपला, मित्रापाशी थांबलेलो या.
काहीतरी हा तो असं काहीतरी म्हणला, मग मी काही नाही ना, एकदा लागलं की यार काही
भाऊ, फोन नंबर भेटेल का?
काही असं झालं.
फोन नंबर नाही भेटू शकत भाऊ, काय अडचणीत आहे काय, त्यामुळे फोन नंबर द्या नाही मी.
पण एकदा सीओ झालं की ओपन मधून लागला का नाही,
सध्या तुमच्या गणेश भाऊला ना माणसं जाम अशी घासून येते एकूण एकूण, जरा थोडं हाय घ्या समजून जरा तुम्ही, थोडं काहीतरी आहे असं.
पहिले सीओ आणि दोघांना मी जाऊन
अरे दादा कमाल, सायकलवर जग फिरलास सुद्धा, खूप कौतुक तुझं, धन्यवाद.
दोन्ही काय ओपन सगळा उठायला लागले.
व्हिडिओ नाही आले तर माझ्या मुलीला करमत नाही, ती विचारतेस तू कोकणात कधी येणार?
आहे नाही पण मी सीओ त्याच्या
कोकणामध्ये कुठे शिकाय मला सांगा, कोकणामध्ये कुठे शिकाय? मी कोकणात येणार आहे या एका महिन्यामध्ये, कोकणात पोचून जाईन मी. कोकणात कुठं मला सांगा.
शिकवला मॅगी करून घेऊ.
फॅमिलीचं नाव काय दिलं आहे? हां, फॅमिलीचं नाव काय द्यावं अजून प्रश्न पडलाय, काय द्यावं ते अजून प्रश्न पडलाय, काय दिलं पाहिजे नाव.
काय नाही मला.
<laughs> मी दिलं होतं, माझं असं ना माझं असं म्हणणं होतं की आपण की द्यावा, आपण की द्यावा. गणेश भाऊ देशातील टॉपचा रायडर, धन्यवाद. ए कुठं आहे, कधी येता? या या लवकर, वाट बघतोय तुमची, लवकर या तुम्ही.
अरे
येताना केळं घेऊन या खायला, केळं. दादा सांगलीला ये, सांगलीला यायचं आहे का? यायचं सांगलीला नाही की मी येतो लवकर सांगलीला.
कारण की वरचंच काम राहते की सध्याचं काम आहे तुमचं.
भाऊ ठाण्याला, जळगाव जिल्ह्यात, कोकणात, कोकणात देवडला या, आम्ही वाट बघतोय.
हे अधिकारी त्याचं ऐकावं लागतं त्याला.
हो नक्की ये तू. लग्न कधी करणार? बघू आता कवा कवा होते लग्न, बघू आता.
काय गरम मसाला
चंद्रपूरमध्ये कधी येत आहे? चंद्रपूर कुठं आलं चंद्रपूर? मला समजू ना चंद्रपूर. बरं तुम्हाला समजायला ते सांगायचंय मला, तुम्हाला कसं काय वाटते टी शर्टची आयडिया, कशी काय वाटते? ही टी शर्ट आहे का नाही आपला पूर्ण सफेद पांढरा टी शर्ट आहे ही, बघा बघा,
मी पण त्याला लास्टपर्यंत ऐकलं फॉर्म भरला होता.
ही पूर्ण पांढरा असा सफेद टी शर्ट आहे का नाही बा, ही पूर्ण ह्याच्यावर का नाही आपला टी शर्ट आहे सफेद पांढरा पांढरा पूर्ण. त्याच्यावर मी विचार करत होतो की आपलं जे ब्रँड आहे ना आपलं MH45 rider, त्याच्यावर नाव टाकावं असं इंग्रजीमध्ये, आणि समजा म्हणजे कसं त्याच्यावर आपल्या आयडिया टाकावा होता आणि ती घालून मस्त मध्ये प्रमोशन स्वतःचं करावं म्हणतोय, स्वतःच्या आयडीचं प्रमोशन. आणि त्यानंतर माझं असं म्हणणं होतं की आपलं जे टी-शर्ट आहे ना ती ऑनलाईन सेल करावं असं म्हणलं होतं. तुम्हाला कोणाला जर आवडलं ना तर नक्कीच मी काय ना काय जुगाड करेन थोडंफार. बघू, तुम्हाला जर देता आलं तर मी तुम्हाला टी-शर्ट देईल सेल. कसं काय आयडिया, कसं काय वाटते? आयडिया चांगली वाटते नाही? मला सांगा आयडिया कशी काय आहे टी-शर्टची आयडिया? मी टी-शर्ट तुम्हाला समजायला देणार, सेल करणार आपण. <laughs> गणेश भाऊची एक आठवण म्हणून. दादा तुझी सायकल मला देणार काय? नाही रे भावा, सायकल जीव आहे माझा ती. उद्या कुठे जाणार? फिल्म सिटी एक नंबर. तुम्ही म्हणला राजसाहेबांना घरी गेलेला व्हिडिओ नाही अजून. येतो येतोय, लवकरच येतो या.
त्यांची
भाऊ उद्या कुठे जाणार?
बातमी आली कुठं आहे ती?
मी तुमचं असं काम, आम्ही आम्ही तुमच्या सोबत आहे.
बाबासाहेबांची राष्ट्रवादी होती ती.
धन्यवाद भाऊ. जळगाव मनोरंजन तालुका बीडला कवा आहे. उद्या कुठे जाणार नाही? जय शिवराय. बीडला या भाऊ, माझ्या मुलीला तुम्हाला भेटायचं आहे इच्छा. हो हो, नक्की भेटूया. बीडला जिवाळा जिवाळा बीडला बीडला. जय शिवराय भाऊ,
बरोबर
जय शिवराय. मेहनत. टी शर्टचं कसं म्हणताय? टी शर्टचं केलं पाहिजे ना आपण. टी-शर्ट ऑनलाईन सेल म्हणजे आपल्या ब्रँडचा स्वतःचा, म्हणजे दुसऱ्याचा घेऊन विकायचं नाही तर आपण डायरेक्ट कंपनीतनं.
नाही नाही, मोठं नाही माणूस ऐतिहासिक
मी आज गेलो मित्रापाशी, तर माझं म्हणणं कसं होतं माहिती आहे का, आपला टी-शर्ट पांढरा टी-शर्ट घ्यावा, पांढरं ही वेगवेगळ्या कलर थोडं दोन कलरमध्ये व्हेरायटी द्यायच्या आणि त्याच्यावर ना आपलं MH45 रायडरचं नाव आणि पूर्ण लोगो टाकून सेल करायचा ऑनलाईन यूट्यूब शॉपिंग. आयडिया कशी काय वाटते सांगा. भाऊ मला तुला भेटायचं आहे, कुठं येऊ? मुंबई मराठी माणसाची आहे. होय भाऊ, मराठी माणसाची मुंबई आहे. पण एक असं आहे, कसं आहे सांगू का, एक मला एक गोष्ट आतमध्ये वाटते की बाबा आपली मराठी माणसं मुंबईमध्ये लय कमी राहिली सध्याला. कारण की
मारला.
विषय असा व्हायला लागला का नाही, कुठल्या बी धंद्यामध्ये जर बघायला गेलं ना आजकाल तर हिंदी लोक आहेत समधी, हिंदी बोलायला लागतं समजायला.
ऐकत.
तर ती एक गोष्ट मला बरोबर वाटत नाही. प्रत्येक माणसाला हिंदी बोलायला लागतं या. रेल्वेमध्ये बसलं तर हिंदी लोक आहे ती, दुकानात गेलं हिंदी लोक आहे ती, कटिंग करायला गेलं हिंदी लोक आहे ती, जेवाय गेलं हॉटेलमध्ये हिंदी लोक आहे ती, पाणीपुरी खायला जावा हिंदी लोक आहेत समधीकडं. येणारा काळ लय अवघड आहे खरं सांगतो आपल्या महाराष्ट्रावर. येणाऱ्या 20 वर्षामध्ये तुम्ही फक्त बघा, मराठी माणूस नुसता दुसऱ्यांपाशी नुसतं असं कामाला असणार. एक दिवस सांगतो मला मी, जर आपण जर आता धंद्यामध्ये नाही उतरलो तर आपल्या प्रत्येक माणसानं मुंबईमध्ये येऊन धंदा केला पाहिजे आणि समधीकडल्या साईडला धंदा केला पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे आपल्या मराठी माणसानं. तुमचं काय म्हणणं आहे, बरोबर आहे का नाही? भाऊ इंदापूरला यायचं आहे लवकरच. टाकराज साहेबांचं आपलं मराठी माणसाचे देव. हो भाऊ, नक्की नक्की. हे भाऊ मराठीमध्ये कमेंट टाक, मला इंग्लिश कळत नाही. दादा MH 45च्या नावाचं पेंटर कर. हो तीच करायचं आहे भाऊ, तीच करायचं आहे.
तुमचं वय किती आहे भाऊ? माझं वय फक्त 25 आहे दादा.
हम्म.
एक ना भाऊ भेटायचंय. भेटू भेटू भाऊ भेटू, काय अडचण नाही. भाऊ मला तुला भेटायचं आहे. भेटायचं आहे मला पण तुम्हाला भेटायचं आहे. गणेश भाऊ तुमचा खर्च किती होतो सायकलवर? माझा सायकलवर खर्च तरी महिन्याला मी एक दिवशी ह्याच्या व्हिडिओ बनवून टाकेन <clears throat> नक्कीच. हॅलो, हां live चालू आहे, बोल की रे. live चालू आहे, थांब थोड्या वेळाने फोन करतो तुला. तुला भाऊ आहे माझ्या, तुला भावाने फोन केलता. ह्याच्यावरून नाही उचलला, त्याच्यावरून नाही उचलला, ह्याच्यावरून लगेच करता या. ए हाय भावा हाय. दादा तुझ्यासारखी सायकल कुठे भेटेल, खरेदी करायची आहे मला. नॉर्मल दुकानात कुठून भेटून जाईल, पण म्या पुण्यामध्ये घेतली होती. हाय भावा हाय. राम राम भाऊ, राम राम. भाऊ काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही नाही, फक्त live.
live झाले म्हणून म्हणलं वाटतं. हां हां. तर इकडे आपले दोन भाऊ पण आहेत. इकडे भाऊ नाव काय?
नितीन.
भाऊ तुमचं नाव?
विशाल.
हा, कुठलं राहणार कुठलं आपण?
नांदेड.
नांदेड. आपण गडचिरोली, नांदेड.
गडचिरोली.
आणि अजून एक आपला मित्र येतो या, त्यांची भेट घालून देतो तुम्हाला. अजून नाही सांगितलं कोणाला मी कुठं आहे ते. तरी दोन भाऊ आहे ते, ह्यांच्यापाशी आहे. अजून एक आपला मित्र आहे खास, त्यांना पण सायकलवर केदारनाथची यात्रा केलेली आहे. तर ह्यांच्यापाशी थांबलेलो या. पहिलीच भेट आहे आमची. आणि इंस्टाग्रामवर आम्ही 2024 मध्ये आमची ओळख झाली होती, त्याच्यावर डायरेक्ट आता भेटलो आम्ही. तुझ्या कर्तृत्वाला सलाम. धन्यवाद भाऊ. भावा हेल्मेट तुझी ओळख आहे. खरं भाऊ गोष्ट आहे भावानं, पण माझे एक हेल्मेट आहे ना, ते पिवळं हेल्मेट होतं. आता ज्यावेळेस आता मी हिमाचलमध्ये होतो ना, त्यावेळेस चंदीगडमधनं सायकल लोड केली होती का नाही ट्रेनमध्ये, त्यावेळेस इतका मोठा राडा झाला का नाही, त्यावेळेस माझं हँड ग्लव्ह आणि हेल्मेट, सायकल मी पॅकिंग स्वतः करत होतो ना रात्रीच्या 11 वाजता, आणि मला ट्रेन होती रात्री 12 वाजताची, 10 मिनिट राहिलेली फक्त, आणि लक्षात नाही. सायकल समजी पॅकिंग केली आणि ऑफिसमध्ये ठेवली आणि मी डायरेक्ट ट्रेनमध्ये बसलो. तिथल्या एका माणसाचा माझ्यापाशी नंबर पण होता आणि मी त्याला म्हणलं की येतो फोन करून मागणं बाबा की माझं हेल्मेट जे आहे ना ते नंतर ना ते सायकल संग पाठवून दे, पण त्या भावानं पाठवलं नाही. ते हेल्मेट तिथंच राहिलं. ते हेल्मेट माझ्यासाठी लय खास होतं. माझी एक वेळ अशी होती की हेल्मेट घ्यायला पैसे नव्हतं, त्यावेळेस आईनं माझ्या ती हेल्मेटला आहे ना आता ती पट्ट्या तुटल्या होत्या, तर ती हेल्मेटला टाकं टाकून दिलं. ती हेल्मेट माझ्यासाठी लय खास होतं, पण लय उशीर झाला होता त्या गोष्टीला.
मी लांब पुढं आलो होतो त्यावेळेस, लगभग 24 तासानंतर ना माझ्या लक्षामध्ये आलं, अर मुंबई जवळजवळ लक्षात आलं की नाही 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 नाही, अरे हेल्मेट राहिलं. त्याला फोन केला पण ते म्हणला भावा हेल्मेट तसं नाही देऊ शकत, म्हणला मॅडम घेत नसती, तुम्ही फक्त सायकल पॅकिंग केली, सायकलला मग नंतर हेल्मेट मागं द्यायला येत नाही, नाही लय लाख कुटानं, त्यामुळं आता नाही इलाज होता. तर हेल्मेट तिकडेच राहिलं भावा. आणि ही दुसरं हेल्मेट आहे ना, ही पण माझं हेल्मेट नाही, एका मित्राकडून मी मागून घेतलं होतं. मला नवीन जसं घ्यायचं ना तसं मला मिळत नाही, त्याच कलरचं सेम टू सेम घ्यायचं, पिवळ्या कलरचं, ती भेटत नाही मला. मरीन ड्राईव्हला आलात कधी जाणार आहे? होय भाऊ, जाऊ लवकरच मरीन ड्राईव्हला. आता नाही रे भाऊ, आता मरीन ड्राईव्हला आता काय येतं, आता मुंबई सोडायची आपल्याला. आता आता 10 दिवसामध्ये मुंबई सोडून देणार मी. आता उद्या दिवस एक येत आहे आणि परवा दिवस, आता 2 दिवस फिल्म सिटीमध्ये आहे मी. नंतर ना इथनं मी निघणार आहे डायरेक्ट ठाण्याकडल्या साईडला आणि मग नवी मुंबई आणि मग नंतर ना अलिबाग कडल्या साईडला, अलिबागवरनं मग नंतर ना आपण जाणार नाही खाली कोकणाकडल्या साईडला. कोकण फिरायचा या बरीच माणसं म्हणते कोकणामध्ये भूत आहे ती. खरे का रे गोष्ट, कोकणामध्ये भूत आहे का मला सांगा कमेंट करून. होय, कोकणामध्ये भूत आहे ती, कोकणामध्ये भूत आहे ती का?
काय का काही माहिती नाही ना ते.
मी लय ऐकून आहे कोकणामध्ये भूत आहे ती.
म्हणताय
बघू काय किती खरं आहे किती खोटं आहे बघायचंय मला पण.
बघायचं बघा.
भावा जेजुरीमध्ये कधी पडक्यावाड्यात <laughs> बरेच जण म्हणते कोकणामध्ये भूत आहे ती, आता मला बघायचं या.
पडक्या पडक्या वाड्यात जाऊन पहा. माणूस आम्ही होईल
हे कानातलं तुम्हाला कसं काय वाटतंय मला सांगा. कानातलं ही इयरबड येतं, ही 9000 रुपयाची इयरबड येतं. ही मला समजायला माहिती असं नाही मला कुठं गावलं होतं, चंद्रतालमध्ये गावलेलं. लय युनिक आहे ही. ही बघा बघा, ही मला गावलं होतं 9000 रुपयाचं येतं. चंद्रतालला ज्यावेळेस गेलतो ना मी त्यावेळेस मला हे गावलं होतं. मला ह्याची खरी किंमत माहीत नव्हती, पण ह्याचा मी फोटो घेऊन गुगलला टाकला, त्यानंतर गुगलने ह्याची मला खरी प्राईस सांगितली काय आहे ती. लातूर दादा गोराई गेली तर कमेंटवर. लातूर भाऊ तुमचे डोळे खूप छान आहेत. <laughs> धन्यवाद भावा. भाऊ मला तुला भेटायचं आहे. भेटणार आहे दादा, मी भेटणार आहे या, नक्कीच भेटणार. काय दादा राईड कधी करणार? राईड करायची आहे उद्या. उद्या नाही, हा उद्या उद्या. रायगडला जा. हो जायचंय भाऊ, आता खाली कोकणाकडे गेल्यावर रायगडवर जायचंय मला. भाऊ मला तुला भेटायचं आहे, लय भारी. ताज हॉटेलला किती खर्च आला? भावांनो मी ताज हॉटेलमध्ये गेलो होतो, पण मला ताज हॉटेलमध्ये खर्च काहीच नाही आला. ह्याच्या पाठीमागचं कारण एक आहे की माझी आतमध्ये समधी फॅन फॉलोइंग निघली, समधी टोटल मला ओळखत होती, आपल्या फॅमिलीमधली बरंच होती, तर त्यामुळं माझा खर्च झालेला नाही. ही खरी गोष्ट आहे. आतमध्ये माझा एक पण रुपया नाही गेला ताज हॉटेलमध्ये. मस्त ज्यूस ही पिलो, पण नाही तर पैसे गेलं. <laughs> असं झालं या. आणि नेक्स्ट टाइम ज्यावेळेस जाईल ना त्यावेळेस मग नक्की सांगेल. <clears throat> काय म्हणता, कमेंट लय मोठे यायला लागल्या. अभी जल्दी बोलो, कॉल सुबह पनवेल निकलना है. <laughs> फिल्म काढावं लाग मारताय. मुंबई फिल्म फिरल्यावर छान वाटतंय ना तुला? सगळे आपले माणसं भेटत आहेत. हो भाऊ, लय भारी वाटतंय. माहूरला भाऊ, तुमचं गाव कोणचं भाऊ? लातूरला कधी प्लॅन ऑन 3 आहे भाऊ, सेम राज्याकडे आहे 7000 किलोमीटर. दादा तुम्ही यूट्यूब कधी सुरू केलं? मी यूट्यूब 2017मध्ये चालू केलं, 2017मध्ये. पण 2020पर्यंत माझा एक चॅनल डिलीट झाला होता. त्याच्यावर मी 13 सबस्क्रायबर काहीतरी 2-3 वर्षामध्ये केलं होतं आणि ती चॅनल माझ्याकडून डिलीट झाला. त्यानंतर ना मी दुसरा चॅनल उघडला. हार नाही मानली, खूप कष्ट केलं भरपूर, रातून दिवसा मेहनत केली आणि ह्याच्यावर लगभग लगभग आता 1.5 लाखाच्या जवळजवळ आपला सबस्क्रायबर येतं. तर ही असती मेन गोष्ट, मेहनत आणि कधी हार नाही मानायची लाईफमध्ये, किती जरी मुश्किल आलं तरी. कारण की देव मुश्किलीत त्याच माणसाला देतो त्या माणसाला आयुष्यामध्ये पुढे जायचं असतं. या मुंबईमध्ये किती दिवस आहे? अजून 10 दिवस. नवी मुंबईकडं, नवी मुंबईमधनं बाहेर पडलो की मग बाहेरच पडलो मी. दहिसरच्या भूताचं काय झालं भाऊ? दहिसरचं भूत खतरनाक आहे लय. तू क फ रे ला अजून 2 दिवस. काय मला माणसं फोन करते ती, झाला कट. आमचा मित्र कुठं आहे? यायला लागलाय काय? बर. भाऊ तुमचं गाव कोणचं? माझं गाव टेंभूर्णी भावा. लवकरच गोल्डन प्ले बटन येते, नका टेन्शन घेऊ, लवकरच आणतो. भाऊ मी पण सायकल राईड करणार. बर. हर हर महादेव भाऊ, इंदापूरवरून. बर. मी मोहोळवरून बोलतोय, तुझा व्हिडिओ दररोज बघतो. धन्यवाद भाऊ. ब्लॉग बघत जावा मोठ्या, लाईक करत जावा आणि पुढे ढकलत जावा. लाईक करून टाका, 120 लाईक करून टाका, एका मिनिटाचं काम आहे. आज बारशी मदत करायची होती, कसं करू? मदत जर तुम्हाला करायची असेल ना तर मला इंस्टाग्राम ID वरती तुम्ही येऊन मदत करू शकता. तिथं आपण पर्सनल बोलणं करू शकतो तिथं आपण MH45 रायडरला. भाऊ मी पण सायकल राईड करणार आहे. पावसाळ्यात पूर्ण शिवाजी महाराजांचे किल्ल्यावर फिरणार. भाऊ मस्त मस्त. भाऊ राजसाहेबांशी भेटला तुम्ही? हो भाऊ, खूप भारी वाटलं, लय भारी वाटलं. भाऊ मी पण. हो भावा, तू सायकल राईड कर, चांगली गोष्ट आहे. दादा तुझं 2 दिवस राहिला असता काय काय? थांबा, ही कमेंट काय मला बघू द्या. 2 दिवस राहिला असता तर झालं पण. <clears throat> टेंभूर्णी सोलापूर का? हो, सोलापूर, सोलापूर जिल्हा. गणेश भाऊ कमेंटला रिप्लाय देत नाही, मी काय करायचं, गरीबाला ओळखत नाही देते. <laughs> तुम्ही इंग्रजीत कमेंट करा नका, मराठीमध्ये करा, मी वाचतोय पण वेळ लागतोय कारण की मला वाचायला थोडा कन्फ्युजन होतंय ना, कमेंटला येते त्या, त्यामुळं. आता बघताय तुम्ही कमेंटची लाईनच लागली मोठीच्या मोठी, कुठली वाचावं हेच समज नाही मला. भाऊ इंदापूरवरून बोलतोय. बर भाऊ धन्यवाद, तुम्ही जेवढी बी समधी live आला ना तर मनापासून धन्यवाद. 150 लाईक एका मिनिटामध्ये तुम्ही करून टाकू शकता एकदम आरामामध्ये, तर 150 लाईक करून टाका, दनादन करून टाका बरं, बघू द्या. आता 95 येते ना, 150 बघू झाले पाहिजे त्या. दादा तुम्ही मुंबईला आला पण तुम्हाला भेटलो नाही, तुमचा एकही तरी भेटायचं आहे. भाऊ भेटू आपण, मला इंस्टाला पर्सनल मेसेज टाका, आपण भेटूया. मी रायगडचा आहे, जय शिवराय भाऊ. रायगडला येतोय थांबा एका महिन्यामध्ये मी. गणेश भाऊ सिल्वर प्ले बटन ची पार्टी द्या. ओके भाऊ, पार्टी मिळणार. मी बार्शीच आहे. बर, मुंबईमध्ये कुठे? आता सध्या मी मुंबईमध्ये आहे आणि गोरेगावमध्ये, गोरेगाव. दादा गुजरातला राजकोटमध्ये या. बघू, अजून तसं काय प्लॅन नाही माझा तिकडे यायचा गुजरात कडल्या साईडला. राजसाहेबांनी काय सांगितलं आहे तुम्हाला? काय जास्त खास नाही, नॉर्मल भेट झाली नुसती आमची भेट झाली, बोलणं काय झालेलं नाही आमच्या दोघांचं, म्हणजे जास्त काय नाही. एक दोन शब्द ते बोलले, मी पण थोडंफार बोललो, बास तेवढंच झालं, बाकी जास्त काय झालं नाही बोलणं. हाय हाय समजायला हाय. अजून कितीपर्यंत सायकलची नाही सांगितलं. जेजुरी यायचं, जेजुरीला पण यायचं या. अजून मी लहानपणी गेलतो तेव्हा, अजून नाही जेजुरीला गेलो मी. गोरेगावला कोणीकडे आहेस? गोरेगावमध्ये मी दिंडोशीमध्ये आहे. दिंडोशी, दिंडोशी.
उभे राहा मग. उभे राहा मग.
काय
उभे राहा मग.
ओबेराय मॉल, ओबेराय मॉल पैसे, ओबेराय मॉल. शिर्डीला कधी? शिर्डीला यायचंय भाऊ, थांबा. भाऊ बार्शी कुर्डवाडीला हॉटेलला किती ये, कधी वेळ काढून भाऊ नक्कीच येईल, नक्कीच येईल. चिपळूणमध्ये सासवड गावातून जाताना मला भेट. नक्कीच भावा भेटणार, इच्छा आहे तुमची, मी भेटणार.
गणेश भाऊ, गणेश भाऊ ना सिल्वर प्ले बटन भेटल्यापासून गरिबांना ओळख पण देत नाही. मोठ्या मोठ्या माणसांकडे जाता पण लहान माणसाकडे कोण बघत नाही. काय बोलू ह्या गोष्टी आता मी काहीच नाही बोलू शकत. काय बोलू? तुम्ही डायरेक्ट काय म्हणता ते, तुम्ही सिक्स मारताय डायरेक्ट. <laughs> एकदम चांगले गणेश भाऊ, राईड एकदम मस्त चालू आहे. हो भाऊ, एकदम मस्त चालू आहे. अजून ब्लॉग एडिटिंग केलेला नाही, एक ब्लॉग एडिटिंग करायचा राहिला हा. उद्याच्याला पहाटे 3:30ला उठून एडिटिंग करायची हा. आणि सकाळ सकाळ मला निघायचं आहे फिल्म सिटीकडं. उद्या असं काहीतरी प्लॅन नाही. उद्याच्याला तुम्हाला फिल्म सिटीचं मी सीन दाखवणार नाही थोडंफार. बघू सायकल घेऊन जायला आतमध्ये जर परमिशन असते सायकल घेऊन जातो, नाही तर मग त्यांची बस असते, त्यांच्या बसनं जायला लागेल मग. तुम्हाला प्रवासाचा त्रास होत नाही का? नाही भाऊ, तसं काय नाही, म्हणजे त्रास नाही होत, भारी वाटतं उलट. भाऊ तुम्हाला सख्खे भाऊ किती आहेत? मला सख्खा भाऊ एक माझा मोठा भाऊ आहे अजून, पण ती बारीक दिसतो आणि मी मोठा दिसतो, असा आहे. ही गावाकडली प्रथा आहे पहिल्यापासून, लहान असतो तीच मोठा दिसतो कधी पण. मित्रा तो खूप छान प्रवास करत आणि सायकलवर फिरणे हे पाहून खूप भारी वाटलं की कधी तू पुणेमध्ये आलास तर सायकल घेऊन ये, मी व्हिडिओ कॉलेजला ये, मी तिथे असतो. बरं भाऊ येतो, आल्यावर येतो. दादा तुम्ही आमच्याकडे पण या कधीतरी येणार. हो हो येणार येणार. दादा मलाडमध्ये असता बीचला या आहेस का फिरायला? नाही नाही तिकडे नाही, मलाडकडल्या साईडला नाही येणार मी. हा. आतापर्यंत भावाचा व्हिडिओ नाही टाकला. नाही भाऊ, भावाचा व्हिडिओ नाही टाकला आतापर्यंत, कारण की भाऊ माझा व्हिडिओमध्ये यायला असतो, असा आहे विषय. तर भावांनो आतला मी live बंद करतो, कारण की मला एडिटिंग करायची जरा थोडी, डाटा ट्रान्सफर करायचा कॅमेऱ्यामधनं. परवा दिवशी लावलेली बहुतेक, परवा दिवशी वेळ मिळाला की मी live येणार नाही. हा. काळजी घ्या स्वतःची, जेवण करा एकदम मस्त मध्ये. हर हर महादेव.